आली तर मला असं एकदम मोठा उंच असं माणूस असं दिसला, पण त्याचा रंग फिक्कट गुलाबी होता आणि का त्याच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी नेसलेली होती ती. तर मग तो एक जागेवाला आहे, त्याचं नाव म्हससर आहे, म्हससर आहे असे सगळे बोलायला लागले. का तो काय भूत नव्हतं, ते देवच होता. म्हससर दिसला हिला. पण मित्र होता ना, तो बोलला 12 वाजून गेले, तू काय घरी जाऊ नको. रस्त्यामध्ये गेले तर मध्येच एक विहीर आहे आमची, त्या विहिरीवर त्याला बसलेला एक माणूस दिसला. बोलतो अरे इकडे ये, मला इडी नाही रे आज, इडी दे.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र वीरेंद्र मोहिते पाटील आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Mystery Talks या चॅनेलवर. तर आज आपल्या इकडे एक आजी आलेले आहेत, खूप लांबून आलेले आहेत. तर चला त्यांचं स्वागत करूयात आणि त्यांच्यासोबत घडलेल्या घटना ऐकूयात. नमस्कार आजी, काय आपलं नाव?
नमस्कार. बेबीबाई सावंत.
मूळ गाव कुठलं तुमचं?
मुळगाव आमचं कर्जत, आंबिवली पेठ.
बरं, काय काय घटना घडल्या होत्या तुमच्याबरोबर आजी?
पहिली घटना म्हणजे आम्ही आदरवाडी नाका लाल चौकीला राहत होतो. तर तेव्हा मी म्हणजे अशी 10 एक वर्षाची होते आणि माझी आई नव्हती, बाबा होते, एक भाऊ होता. तर त्याच्यानंतर मग आम्ही जायचो शेण गोळा करायला, 4 जणी मैत्रिणी, आम्ही दुर्गाडी किल्ल्याकडे शेण गोळा करायला जायचो.
शेण गोळा करायला जायचे म्हणजे कुठं गोट्यात जायचे का?
नाही, गोठ्यात नाही, आम्ही म्हणजे खाडीला जायचो. खाडी होती आणि तिकडं म्हशीचा तबेला होता. त्या तबेल्यातनं म्हशी पाणी पाजायला त्यांचा तो राखणदार होता, तो आणायचा म्हणजे तबेलावाला. तर मग आम्ही इकडून चौघीजणी जायचो, शेण गोळा करायचो. तिघीजणी रोज बरोबर यायचो. पण एक दिवस असं झालं का त्या 3 मैत्रिणी निघून गेल्या आणि मी एकटीच राहिले शेण गोळा करत. म्हणजे थोडंसंच म्हणजे महिल्यामध्ये गायचो, 2 एक म्हशी किंवा कधी एक म्हशीचा असं आणायचो. पण त्यांना भरपूर मिळालं शेण, त्या लगेच निघून गेल्या आणि मी एकटी राहिले. थोडंसं अंतर काटलं आणि मी एकटीच राहिले.
आणि किती वाजताची गोष्ट आहे आजी?
या 11ची.
रात्रीची?
नाही, दिवसा, 11:30ची दिवसा.
बर,
पण तिथं जंगल होतं भरपूर, ह्या बाजूला शेतं होती, अशी एक एक शेत दोन दोन, कुठलं 1.5 एकरचं असं ती शेतं होती. आणि ह्या बाजूला मळा होता डाव्या बाजूला, जाताना डावा हात उजवानी येतात. तर तिथंशी मळे होते, तिथंशी झाडं असायची, पारेंगा, सावरी आणि परत चिंच, वड, करंज अशी झाडं असायची.
मोठी मोठी
मोठी अशी दोन्ही एकात गुंतलेली अशी वळून, आणि मधनं असा रोड होता, तिथनं मग जाणं येणं असायचं. बस तरी थोड्या, कधीतरी टांगा, कधीतरी बस. त्या काळात काय एवढ्या भरपूर नव्हत्या, थोडं थोडं कधीतरी टेम्पो भाजीचा किंवा पेट्रोल हे ते याचा. बाकी काय असं गॅस बिसचे तर पूर्वी नव्हतंच ते काय.
असं असताना मग आम्ही आलो तर त्या दिवशी काय झालं, त्या तिघी पण मैत्रिणी निघून घरी आल्या. म्हणजे त्या रोडलाच होत्या पण त्या लांब होत्या माझ्यापासून. आता लाल चौकीन दुर्गाडी किल्ल्याचं बरंच अंतर आहे. मग तिथून येता येता मग एकदम मी अर्धांगी आली तर मला असं एकदम मोठा उंच असं माणूस असं दिसला. तर मी घाबरले. मी म्हणले आहे काय उंच, आता 10 वर्षाच्या ह्याच्यामध्ये मला वाटलं एवढा उंच माणूस तरी कसा, पण त्याचा रंग फिक्कट गुलाबी होता आणि का त्याच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त लंगोटी नेसलेली होती तिने आणि असं फिरवलेलं होतं. तर आता एवढ्या मोठ्यावर मी खूप घाबरली, पण मला इकडं पण जायला वाटलं आणि तिकडं पण मी गप्प राहिली. म्हणजे अशी एकदम राहिली. तर त्या माणसाने माझ्याकडे बघितलं पण त्या माणसाने माझ्याकडे पाठण केली.
म्हणजे असा गोल फिरला
नाही, गोल बिल तो काहीच फिरला नाही, पण तो असा नुसता उभाच राहिला थोड्याशा अंतरावर. पण मी घाबरले एकदम, काय एवढा उंच आणि रंग गुलाबी आणि त्याच्या अंगावर काय कपडेच नाही. पण त्याचे डोळे बिळ्याकडे मी बघायचे, माझी काही हिंमत चालेल, मी खूप घाबरली होती. पण तो वाकला, वाकला ना पायाने तो एका झुडपामध्ये निघून गेला.
वाकून कसा गेला निघून?
असं म्हणजे खाली आत टेकले, पाय असे तर टेकलेलेच होते, त्यांनी काही गुडघे मोडले नाही, रांगत नाही गेला, पण तो एवढा उंचच झाला.
म्हणजे ते जनावर जातात तसं?
हा, जनावर जातो तसंच तो निघून गेला. आणि परत तो कुठे गेला, गायब झाला. पण मी घरी आले, मग माझ्या बाबांना सांगितलं का मला असं असं दिसलं. दिसलं तर तो एक म्हातारा होता एक, माझ्या बाबापेक्षा म्हणजे खूप वयस्कर, तेव्हा म्हणजे बाबा काय एवढे वयस्कर नव्हता. तर ते सांगितलं अरे बाबा तो एक जागेवाला आहे, त्याचं नाव म्हससर आहे, म्हससर आहे, असे सगळे बोलायला लागले. का तो काय भूत नव्हतं, ते देवच होता. म्हससर दिसला हिला, पण तो भयानक असतो. पण तो मला बघून खाली बसला, मी घाबरेल मरून, पण मी घाबरलीच, असं झालं. आता आणि दुसरं म्हणजे एक तर गिरणीचा किस्सा आहे, पण तिथं मी काय घाबरले नाही. म्हणजे मी तिकडं म्हणजे काय काय व्हायचं, मला एक दिवस रात्रीचे मला असं म्हणजे मांजरी ओरडल्या खूप, मी याव पण बोलायचे आणि मी येऊ का पण बोलायचे, असे दोन आवाज मला.
एकाच वेळेस दोन आवाज यायचे का?
नाही, म्हणजे पहिले बोलायचे मी याव, मग बोलायचे मी येऊ का, पण त्या दोघीजणी होत्या मांजरी. त्या मांजरी दोघीजणी मी फार घाबरले. घाबरले तर माझ्या बाबाला मी आवाज दिला, उठवलं आणि म्हणलं बाबा मला ना भीती वाटते, बघ ना बघ ना. तर तो उठला. आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी आमच्या तिकडे म्हणजे असे जंगल आहे, अशी जवळजवळ 3-4 एकरची ती जमीन, त्याच्यात जंगल होतं. 4 झाडं इकडं होती ताडाची, अशी बसलो तो डाव्या हाताला, आणि ह्या इकडं 7-8 होते अशी लाईनीशी. तिथं अशी म्हणजे घारी विरी त्याच्यावर बसायच्या.
त्याच्यावर बसायचे म्हणजे त्यांना पिल्लं व्हायची, ती फुटायची आणि परत अजून हे. आणि मग नंतर एक दिवस मला खूप म्हणजे असा आवाज आला का ती नावं घ्यायची ती लोकं, आई अमुक एक धमुक, अरे ती मिरची त्या ह्याच्यात होत, अरे ती हळद त्याच्यामध्ये वरती दळून घे, ती भरून घे, ते डबे भर, गोणी भर, असं त्यांचा आवाज आला. पण मला तो कर्कश आवाज वाटायचा, म्हणजे एकदम भयानक. पण मी घाबरले. परत माझ्या वडिलांना म्हणजे बाबाला माझ्या उठवलं, तर बाबांनी मला बाहेर आणले त्या गिरणीच्या बाजूला. बोलतो आवाज आहे का? मी म्हटलं नाही बाबा, आवाज येतो, आत्ता पण येतो, आत्ता पण येतो. तर मग माझ्या बाबा काय पुढं गेला नाही, परत फिरून मला घरामध्ये नेली. पण सगळे माणसं बोलायला लागले, तुझ्याच मुलीला असं काय काय कसं होतं. मग त्याच्यानंतर मग मला गावाला थोडे दिवस नेले.
मग तुम्हाला काय त्रास वगैरे झाला होता का त्यावेळेस?
मला त्रास काहीच नाही झाला, पण तिथं मी नुसती घाबरायचे.
तर ती
ते जे दिसलं ना पहिलं, ते उंच मनुष्य, तिथं मला बरेच दिवस ताप वगैरे आला थोडासा.
आणि इथं फक्त आवाज आला.
हा इथेशी आवाज आला, पण मी त्या बाजूला पुन्हा कधीच गेली नाही. आणि नकोच म्हणले बाबा आपल्याला इथं नाही राहायचं. मग मला माझ्या मोठ्या आईकडे नेऊन सोडलं बाबांनी, कारण आई नव्हती ना. आणि माझ्या पहिलेचा भाव होता तो पण लहानच होता. बाबा आमचा अख्खा दिवस कामाला जायचा. मग त्याच्यासाठी मग नेली मला गावाला.
ह्याच्या व्यतिरिक्त अजून कुठला अनुभव आहे का तुमचा?
आहे ना हो.
काय आहे तो अनुभव?
तो अनुभव असा आहे का मला दिसलं सामने आणि माझा रस्ताच अडवत होता.
बरं, काय कसं काय घडलं होतं ते प्रकरण?
ते मी गौरी गणपती आले ना, तर आम्ही म्हणजे पूर्वी कसं असं खेळायला जायचंच ना, म्हणजे खेळ असायचा तो गौरी गणपतीचा. आता नाच डॅन्स बोलतात, पण तेव्हा नाही, आम्ही खेळच बोलायचो. तर मग आमचं तेव्हा पण आम्ही भाड्याने होतो. ते तसे आम्ही गेलो तर घरमालकाच्या इथं गणपती यायचे 5 दिवसाचे. तर आम्ही बऱ्याच म्हणजे माझ्या जोडीच्या होत्या 5-7 जणी त्या, आणि 2 म्हाताऱ्या असायच्या, त्या असायच्याच आमच्याबरोबर. त्या आम्ही निघालो का त्या आमच्याबरोबर असायच्याच, अग्रणी होते 2. तर त्या आमच्याबरोबर आल्या. आम्ही खेळबीळ झाला तर 12 वाजले. तर मी बोलले काकू मी ना 2 मुली आहेत माझ्या, म्हणजे ही होती आणि हिच्यापेक्षा एक लहान बहीण आहे, त्या 2 मुली होत्या. मी म्हणले मी जाते, मिस्टर तर आहेत माझे, मालक म्हणजे आहेत झोपलेले, पण तरी पण झोप लागून गेली, ते पण कामं करून यायचे, थकतात. मग मी बोलले थांब जरा, मी माझ्या मुलींना बघून येते, ते आहेत घरात. मी दरवाजा ठोक, मी जातानीच मला म्हणजे त्यांनी एकदम 12 वर्षाचं मुलाचं रूप त्याचं, आणि मला अडवले. मी अशी जाते तिथे येतो, अशी जाते तिथे येतो.
म्हणजे तुम्ही जिकडे जिकडे जात होता तिकडे
हा तिथं माझा रस्ताच अडवत होतो तो माणूस. आता तो 12 वर्षाचा मुलगा आणि माझ्या बाजूवाली म्हणजे माझ्या बाजूवालीच्या बाईचा मुलगा, त्याचं रूप घेतलं, त्याच्यामुळे मी नाही घाबरले. पण त्याने असं केलं.
इकडे जाते तिकडे जाते. ती म्हणली, ए चल, काय मला सारखा इकडे तिकडं अडवतो, तुझ्या आईला मी नाव सांगते, असं मी त्याला बोलले. तरी तो हसला एकदम. म्हणजे ते जे हसू मला वेगळंच वाटलं, भयानकच वाटलं. कारण तो मुलगा 12 वर्षाचा असा कसा विचित्र हसला, विचित्र हसला.
विचित्र.
माझ्याकडं बघितलं तरी पण मी ते माझ्या तेवढं डोक्यात लक्षात आलंच नाही, का असं का करतो. थोडीशी भीती वाटली, म्हणजे तो वेगळ्या प्रकारचा हसला, म्हणजे भयानकच हसला. पुन्हा मी विचार करते, 12 वर्षाचा मुलगा एवढा कसा. आणि मी पळत सुटले माझ्या घराकडे. मग गेले, दरवाजा ठोकला, मी माझ्या मुली वाकून बघितल्या. या असेल काहीतरी 3.5 वर्षाची आणि दुसरी माझी 10च महिन्याची होती. तुम्ही असं वाकून बघितलं, दरवाजा खोलला, कडी काय लावली नव्हती. पूर्वी एवढी भीती.